नमस्कार. आज आपण एका, मला वाटतं खूप मूलभूत पण तितक्याच रंजक विषयावर बोलणार आहोत, प्रजनन. आपल्याकडे सजीवांतील जीवनप्रक्रिया भाग 2 या पाठातील काही माहिती आहे आणि आपला उद्देश आहे की या माहितीच्या आधारे प्रजननाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यामागचं विज्ञान काय आहे हे समजून घेणं. म्हणजे कसं एका सजीवापासून दुसरा सजीव तयार होतो.
वा.
ही प्रक्रिया खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग.
हो, नक्कीच. सुरुवात करूया अलैंगिक प्रजननाने. म्हणजे यात कसं असतं की युग्मकं लागत नाहीत. एकाच जनक सजीवापासून नवीन जीव तयार होतो आणि तो अगदी अगदी तंतोतंत जनकासारखा असतो.
हो, आणि याचा जो मुख्य फायदा आहे ना, तो म्हणजे वेग. तुम्ही विचार करा, अमिबासारखा एकपेशीय सजीव तो काही मिनिटात द्विविभाजनाने दोन होतो. किंवा यीस्टमध्ये कळी येते, म्हणजे कलिकायान, त्यातून नवीन यीस्ट तयार होते. हे खरंच खूप फास्ट आहे.
हो, म्हणजे वेगाच्या बाबतीत तर कमाल आहे अगदी. पण याच वेगाची एक किंमत पण आहे. ती म्हणजे जनुकीय विविधतेचा पूर्ण अभाव असतो इथे. म्हणजे जणू काही एकाच फोटोच्या आपण हजारो प्रती काढल्यात असं काहीसं.
हां हां.
आणि हे फक्त एक पेशीय सजीवांपुरतं मर्यादित नाही हा. स्पायरोगॅरासारखं शैवाल आहे, त्यात तुकडे पडतात, म्हणजे खंडीभवन. प्रत्येक तुकड्यापासून नवीन स्पायरोगायरा. किंवा प्लॅनेरिया, तर चपटा कृमी, त्याचे तुकडे झाले तरी प्रत्येक तुकड्यापासून नवीन जीव तयार होतो. त्याला पुनर्जनन म्हणतात. हे सगळं तेव्हाच घडतं जेव्हा परिस्थिती एकदम म्हणजे एकदम अनुकूल असते. म्हणजे भरपूर अन्न आहे, जागा आहे.
अच्छा, म्हणजे निसर्गाचं जणू काही फास्ट फॉरवर्ड बटन आहे. पण तुम्ही म्हणालात की विविधता नसते, याचा अर्थ असा घ्यायचा का की जर वातावरणात काही मोठा बदल झाला किंवा समजा एखादा रोग आला तर मग संपूर्ण वसाहतच धोक्यात येऊ शकते? कारण सगळ्यांची प्रतिकारशक्ती सारखीच असणार, बरोबर?
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. हाच अलैंगिक प्रजननाचा सगळ्यात मोठा धोका किंवा मर्यादा म्हणू शकतो आपण. आणि म्हणूनच मला वाटतं निसर्गात दुसरी जरा गुंतागुंतीची पण जास्त लवचिक पद्धत विकसित झाली असावी. ती म्हणजे लैंगिक प्रजनन.
लैंगिक प्रजनन. यात तर दोन भिन्न जनकांची गरज असते, म्हणजे नर आणि मादी.
बरोबर.
आणि इथेच खरी गंमत आहे असं मला वाटतं. कारण या दोन जनकांकडून जी युग्मकं येतात त्यांच्या संयोगातून जो नवीन जीव तयार होतो तो दोन्ही जनकांपेक्षा थोडा का होईना वेगळा असतो. म्हणजे जणू काही दोन वेगवेगळे रंग घेतले आणि ते मिसळून एक तिसराच नवीन रंग तयार झाला.
वा, खूप छान उदाहरण दिलं तुम्ही. अगदी तसंच आहे. या प्रक्रियेत दोन मुख्य टप्पे आहेत. पहिला म्हणजे युग्मक निर्मिती. ही प्रक्रिया अर्धसूत्री पेशी विभाजनाने होते. यात काय होतं की गुणसूत्रांची संख्या निम्मी होते. हे खूप महत्वाचं आहे.
हो, नाहीतर मग?
नाहीतर मग प्रत्येक पिढीत गुणसूत्रांची संख्या दुप्पट होत गेली असती.
आणि दुसरा टप्पा म्हणजे फलन, जिथे नर युग्मक आणि मादी युग्मक एकत्र येतात आणि युग्मनज तयार होतो.
आणि यातून जी जनुकीय विविधता निर्माण होते.
तीच तर खरी शक्ती आहे. ती म्हणजे जणू काही आपण लॉटरीची वेगवेगळी तिकिटं घेतली आहेत. बदलत्या परिस्थितीत कोणतं तिकीट लागेल, म्हणजे कोण टिकून राहील हे सांगता येत नाही, पण शक्यता नक्कीच वाढते टिकून राहण्याची. वनस्पतींमध्ये बोलायचं झालं तर फूल हे या प्रक्रियेचं कार्यात्मक एकक आहे.
आणि मानवामध्ये लिंग कसं ठरतं? आपण नेहमी ऐकतो की ते पुरुषांकडून येणाऱ्या गुणसूत्रांवर अवलंबून असतं. हे खरं आहे का?
हो, हे अगदी खरं आहे. कारण काय आहे बघा, स्त्रियांच्या अंडाशयात ज्या अंडपेशी तयार होतात त्या सगळ्यांमध्ये एक्स हेच लिंग गुणसूत्र असतं. पण पुरुषांच्या वृषणात जे शुक्राणू तयार होतात त्यातले निम्मे एक्स गुणसूत्र असलेले असतात आणि निम्मे वाय गुणसूत्र असलेले.
अच्छा.
आता जर एक्स गुणसूत्र असलेलं शुक्राणू अंडपेशीसोबत मिळीत झाला तर मग मुलगी जन्माला येते, XX. आणि जर वाय गुणसूत्र असलेलं शुक्राणू मिळीत झाला तर मुलगा, XY. म्हणजे बाळाचं लिंग काय असेल हे पूर्णपणे वडिलांकडून येणाऱ्या शुक्राणूवर अवलंबून आहे.
ओके, हे एकदम स्पष्ट झालं. पण कधीकधी नैसर्गिक प्रजननामध्ये काही अडचणी येतात, नाही का? अशा वेळी आधुनिक वैद्यशास्त्र मदतीला येतं. आपण IVF म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीबद्दल ऐकतो किंवा भाडोत्री मातृत्व म्हणजे सरोगेसी, वीर्यपेढी, स्पर्म बँक या तंत्रज्ञानामुळे अनेकांना अपत्यप्राप्ती शक्य झाली आहे.
निश्चितच, हे तंत्रज्ञान खरंच खूप मोठं वरदान ठरले अनेकांसाठी. पण हेही लक्षात घ्यायला हवं की ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी नाही. म्हणजे फक्त प्रयोगशाळेत गर्भ तयार केला असं नाहीये. त्यात अनेक गोष्टी येतात, हॉर्मोनल उपचार असतात, वेळेचं अचूक नियोजन लागतं, कधीकधी जनुकीय तपासणी पण करावी लागते. म्हणजे बऱ्याच गुंतागुंतीच्या पायऱ्या आहेत यात.
ते आहेच.
आणि या तंत्रज्ञानाबद्दल बोलताना एक गोष्ट अजून महत्वाची आहे, ती म्हणजे लैंगिक आरोग्य. आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं एवढंच नाही, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या पण चांगलं असणं.
बरोबर.
आणि लैंगिक आरोग्याच्या बाबतीत बोलायचं तर सायफिलिस, गुनोरियासारखे जे लैंगिक आजार आहेत ते टाळण्यासाठी स्वच्छतेची काळजी घेणं, विशेषतः गुप्तांगाची स्वच्छता राखणं हे खूप गरजेचं आहे. स्त्रियांसाठी मासिक पाळीच्या काळात तर ही काळजी घेणं अधिक महत्त्वाचं ठरतं, कारण त्या काळात संसर्गाचा धोका थोडा वाढलेला असतो.
खरंय, म्हणजे प्रजनन आणि आरोग्य यांचा खूप जवळचा संबंध आहे. आता आपण पाहिलं की लैंगिक प्रजननामुळे प्रजाती टिकून राहते, विकसित होते. पण मानवाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्याच प्रक्रियेमुळे एक वेगळंच आव्हान उभं राहिलंय, ते म्हणजे लोकसंख्या वाढ. आपल्या स्रोतांमध्ये लोकसंख्या विस्फोट असा शब्द वापरलाय, म्हणजे कमी वेळात लोकसंख्येची होणारी प्रचंड वाढ. आणि आकडेवारी बघितली तर भारताची लोकसंख्या खूप वेगाने वाढताना दिसतीये.
हो, आणि याचे परिणाम तर आपण सगळेच अनुभवतो आहोत, नाही का? वाढती बेरोजगारी आहे, दरडोई उत्पन्नावर परिणाम होतो, नैसर्गिक साधनसंपत्तीवर प्रचंड ताण येतोय. ह्या समस्या खरंच गंभीर आहेत.
आणि यावर कुटुंब नियोजन हा एक महत्त्वाचा उपाय आहे, ज्यामुळे लोकसंख्या वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत होऊ शकते.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण प्रजननाचे जे मुख्य प्रकार आहेत, अलैंगिक आणि लैंगिक, ते समजून घेतले. त्यांचे फायदे तोटे काय आहेत, लैंगिक प्रजननामुळे विविधता कशी येते आणि ती का महत्वाची आहे, मानवी प्रजननात आधुनिक तंत्रज्ञान कसं उपयोगी ठरतंय आणि लैंगिक आरोग्याचं काय महत्त्व आहे, या सगळ्या मुद्द्यांवर आपण बोललो. अगदी लोकसंख्या वाढीसारख्या सामाजिक परिणामांनाही आपण स्पर्श केला.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की सजीवांनी टिकून राहण्यासाठी आणि उत्क्रांत होण्यासाठी या दोन्ही पद्धतींचा, म्हणजे एका बाजूला अलैंगिक प्रजननाचा वेग आणि दुसऱ्या बाजूला लैंगिक प्रजननाची विविधता देण्याची क्षमता, यांचा कसा वापर केला असेल, कसा समतोल साधला असेल?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि भविष्याकडे पाहिलं तर विशेषतः हवामान बदल किंवा इतर जी जागतिक आव्हानं आहेत त्यांच्या पार्श्वभूमीवर सजीवांच्या या प्रजनन करण्याच्या पद्धतींमध्ये, त्यांच्या रणनीतींमध्ये आपल्याला कोणते बदल अपेक्षित आहेत किंवा दिसू शकतील, हा एक प्रश्न आहे ज्यावर आपण विचार करू शकतो.